आणि ज्या वेळेला राजकीय भूमिकेतून आपण पक्ष म्हणून एकमेकासमोर लोकशाहीच्या मार्गाने लढतो.
हे दृश्य आहे पालघरमधील महायुतीच्या बैठकीचं. सर्व दिग्गज नेते मंचावर उपस्थित आहेत, मात्र लोक खुर्च्या सोडून निघून जात आहेत. महाविकास आघाडीनं सत्ता स्थापन केल्यानंतर इतिहासात पहिल्यांदाच शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या एका गटासोबत भारतीय जनता पार्टी महायुतीतून लढणार आहे. त्यासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात एकमेकांविरुद्ध लढलेले एकाच मंचावर आल्याचं पाहायला मिळतंय. तर महायुतीत समन्वय साधणं या कार्यक्रमाचा उद्देश आहे. तिघांची महायुती म्हणजे विकासाचा त्रिशूळ असल्याचा दावा नेते करतायत. त्यासाठी विविध जिल्हास्तरीय महायुतीच्या बैठकांचं आयोजन केलं जात आहे. त्याचप्रमाणे पालघरमध्येही भाजप, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि मित्रपक्ष असा एकत्रित महायुतीचा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी जय्यत तयारी देखील करण्यात आली होती. मात्र सभा सुरू झाली तरी सभास्थळी लोक जमा झाली नाही. शेवटी नेत्यांना रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषणं करावी लागली आणि सभा आटोपती घ्यावी लागली. मात्र पालघरच्या भाजप खासदारांनी आमचा एकही कार्यकर्ता पळून गेला नाही, ते शेवटपर्यंत होते असा दावा केला. मात्र प्रत्यक्षात चित्र काही वेगळंच बोलत होतं. Bureau report, Maharashtra news twenty four.
Hindu हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि Rotary Club of Bombay Seacoast यांच्या संयुक्त विद्यमानं महाआरोग्य शिबिर रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत सुरभी हॉल, पोसरी, कर्जत येथे. अधिक माहिती आणि नोंदणीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.